शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला योग्य आणि रास्त भाव मिळावा तसेच शेतमालाला योग्य बाजारपेठ सोयीसुविधा मिळाव्या या उद्देशाने भारतातील पहिली खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती परफेक्ट कृषी मार्केट यार्डाच्या सातव्या शाखेचा शुभारंभ पिंपळगाव बसवंत येथे होत आहे. परफेक्ट कृषी मार्केट यार्डच्या माध्यमातून तेहतीस वर्ष शेतकऱ्यांना सेवा दिली जात आहे आणि गर्वाची बाब म्हणजे नाशिकच नव्हे तर सोलापूर राजस्थान, जालोर राजस्थान, बाडमेर गुजरात, कच्छ भुज गुजरात, मांडवी यासह दुबई येथेही कृषी आयात निर्यात केंद्र कार्यरत आहे. गुरुवारी वर्धापन दिन कार्यक्रम सोहळा आणि इतक्या वर्षापासून साथ देणाऱ्या शेतकऱ्यांचा यथोचित सन्मान तसेच स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. परफेक्ट कृषी मार्केट यार्ड, यश लॉन्स शेजारी, नांदूर शिवार, निलगिरी पागे समोर, पंचवटी, नाशिक या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. बापूशेठ विश्वनाथ पिंगळे, परफेक्ट कृषी मार्केट यार्डचे प्रोप्रायटर तसेच भाजपा नाशिक महानगर जिल्हा किसान मोर्चाचे अध्यक्ष यांनी सर्व शेतकऱ्यांचे आभार व्यक्त केले.
मुख्यमंत्री नामदार भारतीताई पवार, कुटुंब कल्याण राज्यमंत्री भारत. सर्व स्वागत आमचे संचालक मंडळाचे बापूसाहेब पिंगळे, सोमनाथजी निमसे, देवीदासजी निमसे आणि दीपकजी पिंगळे यांनी करावं. त्यानंतर आवर्जून उपस्थित माननीय आमदार सीमाताई हिरे यांचे स्वागत संपन्न होते. स्वागत या संचालक मंडळाकडून.
आज आपल्या नाशिकचे भूमिपुत्र बापू पिंगळे यांनी दहा वर्षापूर्वी प्रायव्हेट मार्केट कमिटीची स्थापना केली आणि हा दहावा वर्धापन दिन या ठिकाणी होता. दहा वर्षात त्यांनी जी प्रगती केली आणि ज्या शेतकऱ्याशी त्यांचे दहा वर्षात संपर्क आलेत राज्यभरातल्या, त्या सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी बोलावण्यात आलेलं होतं. अनेक शेतकऱ्यांनी चर्चासत्रामध्ये भाग घेतला आणि ज्या शेतकऱ्यांनी चांगला माल पिकवला आणि एक्सपोर्ट केला अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यासाठी या ठिकाणचे सर्व लोकप्रतिनिधी आणि मी मुद्दामहून या ठिकाणी उपस्थित झालो होतो.
एकूण मागच्या काही दिवसांपासून महायुती संदर्भात जागा वाटप एक महायुती संदर्भात जागा
याचं काहीच नाही विचारायचं.
तुम्ही भाषणात सांगितलंय सर.
वाटपाचे चालू आहे. काल पण दिल्लीमध्ये महत्वाची बैठक पार पडलेली आहे. नेमकं कधीपर्यंत हा तिढा मार्गी लागेल?
मला असं वाटतं की लोकसभेची आचारसंहिता सुरू व्हायला अजून आठ दिवस बाकी आहेत आणि सगळेच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. भारतीय जनता पक्ष केवळ निवडणुकीच्या तयारीला आत्ताच लागला असं नाही आहे. भारतीय जनता पक्ष हा सतत निवडणुकीची तयारी करत असतो आणि उमेदवार ठरवण्याची आमची एक प्रक्रिया आहे. त्या प्रक्रिये पद्धतीप्रमाणे आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे. ते पार्लमेंटरी बोर्डामध्ये या विषयावर चर्चा होती आणि पार्लमेंटरी बोर्ड जो उमेदवार ठरवल तो उमेदवार आम्ही सर्व कार्यकर्ते मान्य करतो. स्थानिक पातळीवर अशा प्रकारची उमेदवाराविषयी चर्चा कुठल्याही प्रकारची होत नाही. काल दिल्लीला बैठक झाली, मी पण त्या द-, दिल्लीच्या बैठकीमध्ये होतो. आमची मतदारसंघवाईज चर्चा झाली, परंतु अद्यापपर्यंत श्रेष्ठींना निर्णय कुठल्याही प्रकारचा घेतला नाही किंवा पार्लमेंटरी बोर्डाने घेतला नाही. जेवढ्या लवकर ते निर्णय घेतील तेवढ्याच लवकर आम्ही तुम्हाला तो निर्णय कळवू.
पण अ, महाराष्ट्रामध्ये अ, आपल्या सोबत जे दोन पक्ष आले त्या दोन्ही पक्षाला एकेरी अंक जागा मिळतील अशा पद्धतीच्या अ, चर्चा आहेत आणि त्याच मुद्द्यावरती रामदास कदमांनी सुद्धा अ, आज नाराजी व्यक्त केलेली आहे.
या बातम्या या बातम्या पूर्णपणानं निराधार आहे. ह्या टेबलवर बसून तयार केलेल्या बातम्या आहे. भारतीय जनता पक्षाच्या कोण्याही जबाबदार नेत्यानं किंवा त्यांच्यातल्या कोण्याही जबाबदार नेत्यानं एक आकडी जागा आम्ही त्यांना देऊ असं म्हणलेलं नाही. अजून याची एकत्र बैठक जेव्हा होईल त्या दोघांचे प्रस्ताव आणि आमचा प्रस्ताव एकत्र केला जाईल. त्यांची मागणी काय आहे हे विचारात घेऊन त्यांना सन्मानपूर्वक जागेची वाटणी दिल्या जाईल. कुठल्याही पक्षाला नाराज होण्याचं काही कारण नाही.
दादा, बच्चू कडू बच्चू कडू पण म्हणाले आहेत की
ए, थांब एक मिनिट. अं, दादा, एकीकडे परिस्थिती असं तुम्ही मगाशी चिठ्ठी बॉम्ब टाकलेला आहे, माझ्या खिशात यादी आहे म्हटलं होतं, कोणाकोणाचे नाव आहे भाजपला काय
मगाशी व्यासपीठावर दाखवली ती.
एक सगळ्या मतदारसंघाची नावं आहेत महाराष्ट्रातल्या. मी जर त्या बैठकीचा एक मेंबर असेल, त्याच्यावर जर आम्ही चर्चा केली असेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच मतदारसंघावाईज आम्ही चर्चा केली की त्या मतदारसंघाची स्थिती काय आहे. कारण गेले तीस पस्तीस वर्ष मी बी आमदार खासदार आहे, मी राज्याचा अध्यक्ष होतो. काल देवेंद्रजी फडणवीस होते, मी होतो, सुधीर मुनगंटीवार होते, चंद्रकांत दादा होते, बावनकुळे होते, आशिष शेलार होते. आम्ही सगळेजण एकत्र बसलो आणि मतदारसंघावाईज सगळ्या त्याच्यावर चर्चा केली. परंतु अद्यापही उमेदवाराचा कुठलाही निर्णय झाला नाही. तो निर्णय करण्याचा आम्हाला अधिकार नाही. पार्लमेंटरी बोर्डानं ठरवलं.
आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्रातल्या किती जागा वरती भाजपचा पुन्हा विजय होऊ शकतो जिथे आपले उमेदवार आहेत?
पंचेचाळीस जागा एन डी ए जिंकेल यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही.
त्या चिठ्ठीमध्ये नाशिकची जागा ही भाजपला आहे की शिवसेनेला आहे?
कळू तुम्हाला आम्ही.
दादा, बच्चू कडू यांनी पण असं म्हटलं की महायुतीच्या बैठकींना बोलवलं जात नाही, मित्र पक्षांना चर्चेत सहभागी केलं जात नाही, मित्र पक्षांना जागा देणार आहे
विश्वासात घेतलं.
हा विषय राज्य पातळीवर जे नेते चर्चा करतात त्यांचा विषय, या विषयाशी माझा काही संबंध नाही.
की नाही भाजप?
किती दिवसामध्ये या जागेसंदर्भात अ, एकूण जो तिढा आहे तो मार्गी लागेल, किती अजून अंदाज आपल्याला असं वाटतं?
झाल्याबरोबर आपल्याला सांगू आम्ही.
दानवे साहेब,
रामदास कदम ने कहा है कि बीजेपी ने हमारा विश्वासघात नहीं करना.
मी ऐकलंच नाही ते.
दानवे साहेब, राहुल गांधी आता महाराष्ट्रात येत आहेत, त्यांची भारत न्याय जोडो यात्रा आहे, तर काही दिवसात आचारसंहिता लागेल असंही देखील म्हणतात. सरकारवर जोरदार हल्लाबोल ते करणार आहेत, कसं बघताय त्यांच्या या यात्रेत?
सरकारवर हल्लाबोल काय ती इथं थोडे करतात. लंडनला जाऊन ते या देशाच्या लोकशाहीला धोका आहे अशा प्रकारचं ते म्हणले. आणीबाणीपेक्षा तर काही जास्त धोका नाही. एका बाजूला जी ट्वेंटीची परिषद आपल्या देशात झाली, एकशे पंच्याहत्तर देशाचे लोक आलेत, त्यांनी आपल्या देशाचं कौतुक केलं आणि त्या टायमाला लंडनमध्ये आमच्या देशामध्ये लोकशाही खतऱ्यात आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. त्यांच्या बोलण्याला गांभीर्यानं घेण्याचं काही कारण नाही.
आता उद्धव ठाकरेंनी पण अमित शहांवर टीका केलेली आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे. राज ठाकरे.
ते म्हणालेत की मला बाळासाहेबांच्या खोलीत सांगितलं होतं अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देतो, पण अमित शहा खोटं बोलतात.
तो प्रश्न तर आता लय जुने विचारू राहिला ना यार, नवं काढणार.
आता परत त्यांनी पुन्हा एकदा टीका केली.
आपण.
हे बघ, तुम्हाला सगळ्याला सांगतो, ज्या टायमाला बोलणी झाली त्या टायमाला मी राज्याचा अध्यक्ष होतो.
अभी वो उन्होंने कहा है.
मी, देवेंद्रजी, चंद्रकांत दादा, अमित भाई, आमची जी भारतीय जनता पार्टीची टीम होती ही टीम या विषयात चर्चेला मातोश्रीवर गेली होती. त्यांनी सुद्धा त्यांचे काही कार्यकर्ते बोलवले होते. गेल्याच्या नंतर चहा पाणी झाल्याच्या नंतर सहजपणानं उद्धव ठाकरे अमित भाईला असं म्हणले, आपण जरा अंदर बैठेंगे दो मिनिट. ते आत गेले, वीस मिनिटं चर्चा केली आणि बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, चला आमचं ठरलं, आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ. प्रेसमध्ये एवढंच सांगायचं की भाजपनं किती जागा जिंक घ्यायच्या आणि शिवसेनेनं किती जागा घ्यायच्या, लोकसभेच्या आणि विधानसभेमध्ये आमची युती राहणार आहे, एवढं ठरलं. आम्ही प्रेसला गेलो, प्रेस कॉन्फरन्स झाली, निवडणुका जाहीर झाल्या. पूर्ण निवडणुकीमध्ये आमच्या नेतृत्वानं आमचे महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस.